Avenue lights, Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे lights, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
जनगर्जना LIVEच्या बातमीचा इम्पॅक्ट. सुरुवातीला ज्यावेळी नळपाणी योजनेचे पाईपलाईन खुदाईचं काम चालू होतं, प्रॉपर नव्हतं. जनगर्जना LIVE आणि अविनाश तहसीलदार यांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा केला, प्रत्येक ठिकाणी जाऊन मेजरमेंट घेतले. अविनाश तहसीलदार रात्रंदिवस या नळपाणी योजनेचा पाठपुरावा करताना दिसत आहेत.
क्रॉस करू नको, सरळ आहे की, सरळ आहे की.
7:30.
रात्रीचे 7:30 वाजलेत तरी त्यांचं हे सर्वेचं काम सुरू आहे आणि त्यामुळे अधिकारी किंवा त्यांचे कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांचे सुपरवायझर असतील, ते योग्य पद्धतीनं आजपासून काम करताना दिसत आहेत.
सोलिंग आम्ही आता बघितलंय, आता वापरायला चालू केलीत.
बर तर
बातमी आणि आमच्या तगाद्याच्या ह्यानं तिने लावायला आता सोलिंग वापरायला चालू केलेत.
बर हां हां हां
उंचीला इथं एक थोडं उंची कमी दिसालय, मग ते बी त्यांना ते त्या ह्याला तुझं हे कर घे.
तिने कुठे सांगतात तिथं लाव.
या ठिकाणी आम्ही घाळी कॉलेजच्या बाजूला आहोत. 4 फुटावर खणून योग्य पद्धतीनं थोड्याफार प्रमाणात सोलिंगसुद्धा टाकण्याचं काम या ठिकाणी दिसून येते. याचे कोण आहेत अधिकारी?
आणि नगरपालिकेचे अधिकारी अजून तर कोण नाहीत आता.
8:30 वाजल्यापासून अजून तरी मी आणि विनायक नाईक सर, जंगमनावर फॅमिली इथं आम्ही सगळेजण आहे. बघायला लागलोय प्रॉपर करायला, म्हणजे इथं तरी किमान
तिथे बघूया चला.
इथं अशाच पद्धतीनं प्रत्येक नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे.
आदरणीय देसाई साहेब, सागर पाटील इथं कशाला यायला पाहिजे, तो कोण सर्वे करणार का, जो माझा उद्धार केला की नाही, त्यावेळेपासून हे सगळं व्यवस्थित चालू आहे. पण आज जे काही इथं झालेलं आहे, आझाद दड्डी कॉलनी आणि अयोध्यानगर पहिल्या गल्लीतलं वगैरे काम जे झालंय ना, हे या पद्धतीने बिडिंग फील बिल करून व्यवस्थित झालंय.
ह्या भागात असू दे, बाहेरचे आता अविनाश जे करालेत त्यांना आम्ही चांगलं श्रेय द्यायला पाहिजे, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. कारण
ही नळ पाणी योजना कित्येक वर्षानंतर आपल्याकडे आलेली आहे. जर योग्य पद्धतीनं झाले नाही तर त्याचे दुष्परिणाम हे आपल्यालाच भोगावे लागणार आहेत. हे जनतेच्याच पैशातून ही होणारी नळपाणी योजना आहे. आम्ही जिथे जिथे सर्वे केला आहे, CO साहेबांच्या सांगण्यावरून त्या त्या ठिकाणी डेप्थ पण नाही आणि सोलिंगसुद्धा नाही आहे, त्या ठिकाणचं तुम्ही काय करणार?
नाही, आता डेप्थ प्रॉपर आता आम्ही जिथं आता काय झाले, आता परवा दिवशी आपण देसाई साहेबांच्या घराच्या तिथं बघितलं, तिथं प्रॉपर आपण सोलिंग पण केलं होतं.
जिथं सोलिंग वापराय आणि जिथं उंची कमी आहे तिथं तुमची भूमिका काय राहील?
काय आता
म्हणजे ह्याच्या आधी जी कामं झालेत ना तिथं आमची तक्रार आहे की त्या ठिकाणी सोलिंग वापरलेलंच नाही आणि
हां हां बर
नाही.
त्या जागांचे आम्ही स्वतः जाऊन सर्वे केलेत नागरिकांच्या बरोबर.
बर बर बर
ते सगळे नागरिक आता ज्या वेळेला मिटिंग आहे ना त्यावेळेला ते सगळे नागरिक मिळून त्या त्या ठिकाणी दाखवणार आहेत.
ठीक आहे, आपण जिथं नाही आपण तिथे चेक करून घेऊया, नसेल तर आपण बघूया काय आपल्याला मार्ग निघतोय का त्यातून, आपण चेक करून बघूया.
हां,
मार्ग निघतोय म्हणजे आता इथं लोक ऐकायल्यात, त्यांना कळू देत.
हां
मगाशी कसं ऐकून घ्या, मी तुमच्याकडनं तुम्ही किती तज्ञ आहेसा काय आहेसा ते आता मला कळालं, ते माती वाटल्यानंतर ते फुगलं वगैरे, तसं तुमची तिथलं बी तसं त्या पद्धतीचं मला सक्षमपणे उत्तर द्या की.
हां बोला की. खूप खूप बरोबर. नाही, मी काय मी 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 म्हणलो ना तुम्हाला, जिथं आता नसेल हां तिथं
ते त्यांनी बघितल्यानंतर देतील उत्तर.
हां
आपण काय म्हणजे एक मार्ग काढता येते, जसं तिथं आपण सोलिंग नसेल, डेप्थ नसेल, आपण तिथं काय मार्ग निघते हे आपण चर्चा करून एक बघूया, काढूया त्यातून आपण. याच आहे.
बरं, मला एक साहेब सांगा, तुम्ही म्हणाला तुम्ही लई माहिती आहे असंच बोलाला, तिने नसतेवेळी तुम्ही वकीलपत्र बाजू मांडल्यासारखं माराला, जबाबदार अधिकारी नसतेवेळी. मला फक्त एवढं सांगा, धनगर देवळाजवळ पाठीमागच्या गल्लीत तिथं 2.25 किंवा 2.5 फुटीवरतीच पायपा सापडल्या.
नाही, स्टार्टिंगला शेंद्रेमध्ये म्हणाला का तुम्ही?
हो,
नाही, स्टार्टिंग ज्यावेळेस झालं ते आम्ही तिथं आम्ही नंतर ते पाईपा घातले.
तवा नियम वेगळं होतं.
नाही, नियमचा विषय नाही, तिथं आपण पाईप घातली नाही ते परत.
हां,
गडहिंग्लजकरांना माझं आवाहन आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्या दारातून नळपाणी योजनेचे पाईपलाईन जात असताना स्वतः थोडा वेळ काढा आणि उभं राहून त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं काम होतंय की नाही हे बघण्याची जबाबदारी आपली स्वतःची आहे.
मॅडम, सव्वा महिना नगरपालिका आमच्या पाठीमागे लागलेले की पाईपलाईन तिथं घाला. तर नगरपालिकेला आम्ही काय सांगितलेलं की मॅडम इथं तिथं डेप्थ आपल्याला मिळणार नाही, तर रस्ता बारका आहे, छोटासा आहे, माती पडत्या साईडला जादा, लोकांच्या घरात माती पडणार. तर त्यावेळी आम्हाला काय सांगितलं, डेप्थ कमी झाली तर चालेल आम्हाला.
कुणी सांगितलं हे?
हे आम्हाला नगरपालिकेकडनं हे आलं.
नगरपालिकेतनं.
हां,
हां, ठीक आहे.
काय आलं काय आलं का लेखी आलं काय तोंडी?
लेखी आम्हाला मिळालं नाही पत्र नगरपालिकेकडनं, तोंडी आम्हाला सांगितलं की बाबा करा, काय अडचण येणार नाही, खुदाई करा.
तोंडी सांगितले. हां हां,
खुदाई केलं तर 2 दिवस आम्ही खुदाई केली, तेवढ्यासाठी आम्ही एक 17 तास मशीन तिथं चाललं, कॉन्क्रीट फोडून सगळं हे करण्यासाठी फोडून घेतलं, सगळं झालं.
बरोबर आहे. ठीक.
रविवारी आम्ही ती पाईप टाकून घेतली सुट्टीच्या दिवशी. म्हणजे असं का नाही बाबा शनिवारी टाकलं, रविवारी आम्ही टाकली पाईप ती.
होय.
आम्ही शनिवारी पवन पाटील आले, बघितलं, म्हटलं हे पवन पाटील साहेब हे डेप्ट अशी व्हायला लागल्या, तिथं मुरुम माती टाकायला हे नाही. आमची अजूनही तयारी आहे बाबा, तुम्ही जर म्हटला की बाबा ते पाईप काढून परत घाला तर आम्ही घालू शकतो, काय अडचण नाही मॅडम.
हे बघा, आमचं एवढंच इच्छा आहे, जसं कागदावर आहे तसं आम्हासनी सगळीकडे करून द्या,
हां.
हाय सर,
आमचं काही भूमिका नाही.
बरोबर आहे, बरोबर बरोबर,
बरोबर.
जसं रोलिंग बेडला फक्त तिथं मुरुमच वापरायचा काय काय काही ठिकाणी आणि वाळू वगैरे वापरायचा आहे असं इस्टिमेटमध्ये नमूद आहे.
100% बरोबर.
नाही, आता सांगतो तुम्हाला, जिथं आपल्याला ब्लॅक कॉटन सॉईल लागते तिथं ज्यादातर आपण मुरुमच यूज करावले.
हा हा
म्हणजे ज्यावेळी आपण पाईप टाकतो, पाईपच्या प्रेशरमुळं कन्सॉलिडेशन होते, अँडोलेशन होते, खालीवर खालीवर होते, त्यामुळं आपण हा लेअर टाकाले मुरुमचं.
हम्म हम्म
जिथं आपण शक्यतो ज्यादा जर ब्लॅक कॉटन आहे तिथं आपण मुरुमच टाकवले, हा मुरुमच टाकावले.
मुरुम टाकलं. हां बर.
पण साहेब, हे आत्ता हे बातम्या व्हायला लागल्यात, नागरिक सजग व्हायला लागले, त्याच्यानंतर हे सगळं तुम्ही करायला लागलाय. ह्याच्या अगोदर पहिल्यापासून प्रॉपर काम का झालं नाही नागरिकांची तक्रार येईपर्यंत?
प्रॉपर काम झालं नाही असं म्हणू शकत नाही, प्रॉपर हा काम
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
जनगर्जना या चॅनलवरून जे आता यूट्यूबवर दिसतंय त्याच्या तक्रारीमुळेच आता काम चांगलं सुरू आहे. आम्ही त्या जनगर्जना आणि अविनाश तक्रारांचा आम्ही खूप खूप आभारी आहोत.